नमस्कार, मी doctor Shivaji Kalel, Sai Siddhi clinic, Ghatkopar, Mumbai. मी तुम्हाला आज एका स्पेशल पेशंटला भेटवत आहे, जे माझ्याकडे सांगली तासगाववरून आले. त्यांना ब्लड प्रेशर जास्त वाढलं होतं, कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं आणि त्यांना डायबिटीस पण होता. आणि ब्लड प्रेशर वाढल्यामुळं त्यांना डॉक्टरांनी कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळं त्यांना अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टीचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं. आणि ते ऑपरेशन करायला सांगितल्यानंतर ते माझ्याकडे आलेले आहेत. ते ऑलरेडी तासगाव सांगलीचे आहेत, पण त्यांचे जावई इथं राहतात, त्यांची मुलगी इथं राहते, त्यामुळे ते माझ्याकडे आलेले आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा. मोठ्यानं बोला.
माझं नाव मनीषा पवार.
मनीषा पवार. बरं, तुम्ही कुठून आलात?
तासगावमधून.
तासगावमध्ये. बरं, तुम्हाला काय काय त्रास होता?
मला दम लागत होता, सूज होती, माझं वजन वाढलं होतं आणि मला ब्लॉकेजचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
हार्टमध्ये ब्लॉकेज झाले होते, ब्लॉकेजचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं, छातीमध्ये दुखत होतं,
हां, करायला छातीत दुखत होतं, शुगर आहे, हां, डायबिटीस आहे.
डायबिटीस आहे. ह्या पेशंट सांगलीवरून आले, त्यांना डायबिटीस होता, कोलेस्ट्रॉल वाढलेलं होतं, हार्टमध्ये ब्लॉकेज होते आणि वजन वाढलेलं होतं. त्यांना अँजिओप्लास्टी नावाचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं. त्याच्यानंतर ते माझ्याकडे आल्या, मी सगळे रिपोर्ट्स वगैरे काढले. रिपोर्ट्स काढल्यानंतर आम्ही ट्रीटमेंट सुरू केली, panchakarma ट्रीटमेंट सुरू केली. panchakarma ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर ताई तुम्हाला कसं वाटतंय?
आता छान वाटतंय, वजन कमी झालंय,
बरं.
सूज गेली आहे माझी सगळी आणि हलकं हलकं सगळं झालंय.
बरं, वजन किती कमी झालं तुमचं?
5 किलो.
5 किलो वजन कमी झालंय. त्यांचा दम लागायचा कमी झाला, छातीत दुखायचं कमी झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना पहिल्यापेक्षा खूप चांगलं वाटतंय, फ्रेश वाटतंय. छातीत दुखायचं पूर्ण बंद झालंय आणि वजन 5 किलो कमी झाल्यामुळं त्यांना जो छातीत दुखत होतं, त्यांचं कोलेस्ट्रॉल होतं ते नॉर्मल झालंय आणि डायबिटीस लेवल पण नॉर्मल झालेली आहे. तर ह्या होत्या ताई आपल्याला तासगाववरून आल्या होत्या. बरं ताई, मला सांगा की बाबा ज्यांना डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे किंवा कोलेस्ट्रॉल आहे आणि असे पेशंट तुमच्या बाजूला आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां, ह्या म्हणजे शिवाजी काळे डॉक्टर मुंबईला, म्हणजे ह्यांनी मला बरं केलं. मेन म्हणजे माझं हृदयाचं ऑपरेशन करायचं होतं, हे ह्याच्यानं निघतंय ह्या डॉक्टरांकडच्या पंचकर्मामुळे.
बरोबर बरोबर. हां,
मी ह्यांचा सल्ला घ्या म्हणून सांगेन.
panchakarma चिकित्सेने हृदयात असणारे ब्लॉकेज किंवा कोलेस्ट्रॉल किंवा डायबिटीज किंवा तुमचं वजन वाढलेलं आहे, ते आपण पंचकर्म चिकित्सेने बरं करू शकतो, हे या पेशंटवरून प्रूफ होतं. जर तुम्हाला कोणाला diabetes, blood pressure, cholesterol, fat, चरबी किंवा वजन वाढलेलं असेल तर तुम्ही साई सिद्धी क्लिनिक घाटकोपर येथे येऊ शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि मला भेटू शकता. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.